यांची भेट तुम्ही घेतलेली आहे. सीएम पदी त्यांचंच नाव सध्या चर्चेत आहे, काय
अ, जर आपण पाहिलं, आज मी तरी शुभेच्छा द्यायला झाली होती, कारण अ, जे इलेक्शन आम्ही या विधानसभेमध्ये लढलो आणि जे निकाल आम्हाला अपेक्षित होता त्याच्यापेक्षाही जास्त जे निकाल या महाराष्ट्राच्या जनतेने देवेंद्र फडणवीसजींना पाहून जे निकाल दिलेला आहे, तर मला वाटते मुख्यमंत्रीपदी आमचे देवेंद्र फडणवीसजीच विराजमान होणार आहे आणि त्याच्याकरिताच मी आज आली होती आणि शुभेच्छा दिल्या आहे.
आताही मात्र कालपासून एक व्हिडिओ जो व्हायरल होतो त्यामध्ये बच्चू कडू म्हणतायत की नवनीत राणांनी माझ्या विरोधात उभं राहून दाखवावं, मग समजेल नेमकं काय होतंय. त्यांनी कुठल्याही पद्धतीचं श्रेय घेऊ नये.
अ, माझा श्रेय तर नाहीच आहे. अ, दादाला एवढंच म्हणन मी, मी कुठे म्हणते की माझं श्रेय आहे, माझी जनतानी ते बदला घेतलेला आहे आणि जनतानी त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. ते येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ते आपण पाहू. पण दादा आता कसं वाटतंय, गोड गोड वाटतंय ना?
नाही, त्यांनी असं म्हटलं की माझा पराभव करण्याची अवकात तुमची नाही राणा दाम्पत्याची, असंही त्यांनी म्हटलं. शब्द जरा
हा, जनता जनार्दन अ, ची औकात काढणारे असे लोकांना जनता जनार्दन त्यांची औकात दाखवून देते. तर मी तर खूप लहान आहे, मी वयाने लहान आहे, अनुभवाने लहान आहे आणि तसंही मी माझी सैनिकाची मुलगी आहे, तर माझी औकात तर बरेचसे लोक काढत असतात आणि त्याच्यातले बच्चू कडूंनी माझी औकात काढली आहे. तर एक माझी सैनिकाची परिवाराची औकात काढणारे लोकांची औकात हा लोक दाखवत असतात.
त्यांनी असंही म्हटलं की महाराष्ट्रातला कुठलाही मतदारसंघ सांगा, त्या ठिकाणी मी उभा राहतो, तुम्ही उभे राहा, आव्हान दिलंय त्यांनी.
हं. आपले स्वतःचे मतदारसंघात दिवे लावू शकले नाही तर दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन काय दिवे लावतात?
अ, भाजपमध्ये नेहमीच धक्कातंत्र वापरलं जातं. यावेळी मुख्यमंत्री पदावरून काही धक्कातंत्र होईल असं वाटतं का?
हा, आम्ही देवेंद्र फडणवीसजी जींचे सैनिक आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता म्हणून जे गेल्या सॅक्रिफाईस देवेंद्र फडणवीसजींनी दोन अडीच वर्ष अगोदर केलेला आहे तो परत रिपीट होणार नाही आणि भारतीय जनता पार्टी हे आमचे देवेंद्र फडणवीसजींनाच मुख्यमंत्री करतील एवढा विश्वास आहे आणि मी आज शुभेच्छा द्यायलाच आली आहे.
संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलं वाट दिसतंय आजच्या बाईटमध्ये, सूर बदलले काय नेमकं?
अरे देवा,
सुरू जुळतील का?
कोणी कोणी कौतुक केलं? संजय राऊतनी?
संजय राऊतांनी.
बाप रे बाप, मैंने सुना है हमेशा कि समय देखकर बहुत सारे लोग बदलते हैं, पर ऐसे लोगों के भी सुर बदलते हैं ये मैंने पहली बार ही सुना है. मुझे लगता है, मला असं वाटतंय की संजय राऊतजींचे सूर नाही, दिशाही खूप लवकर बदलेल.
हेच संजय राऊत आता शिंदेच्या शिंदेना म्हणतात आहेत, काल शिंदेनी पाठिंबा दाखवलेला आहे, म्हटलं की मोदी शहाचे निर्णय घेतले तो आम्हाला म्हणतात, त्याच्यावर म्हणतात आहेत की आता यांना बाळासाहेबांचे विचार आणि बाळासाहेबांचं नाव घ्यायची परवानगी द्यायला नको, कारण की त्यांनी सगळे निर्णय जे ते मोदींना दिलेले.
हम्म, हम्म, हम्म.
कसं बघतात याकडे?
रामजी जेव्हा ते म्हणत होते की रामजी आमचे घरचे नाही आहे भारतीय जनता पार्टीचे, तर तसेच महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांचे विचार हे एक परिवारातले नाही तर महाराष्ट्राच्या जनतेचा विचार घेऊन आम्ही चालतो आहे. तर कोणी किती काही म्हटलं तर तो नाव कोणी आमचे तोंडी आमचे विचार बंद करू शकत नाही.
रवीजी वारंवार आहे ते अपक्ष निवडून येताना पाहायला मिळतात, मात्र त्यांना यावेळेस मंत्रिपद मिळावं यासाठी काही प्रयत्न आहे,
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या
आमचं लक्ष आज एकच आहे की देवेंद्रजी फडणवीसला परत एकदा मुख्यमंत्रीची शपथ घेताना पाहायला पाहिजे, त्याच्याकरिता आम्ही देवाला
पण
नाही, भाजप
प्रार्थना करत आहोत.
त्यांच्यासोबत आणखी रवीजींनी घ्यावं असं वाटतंय.
भाजप सर्वात मोठा पक्ष दिसून येतोय राज्यामध्ये आता सध्या. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजपने एकट्याने लढावं अशी मागणी आता पुढे येते, तुमचं काय मत आहे?
हे पहा, आम्ही महायुतीची सरकारमध्ये आहे, आम्ही सगळे मिळूनच लढणार आहे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा.
ठीक.